नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तो सर्वगुण संपन्न व्हावा यासाठी संस्कारांची शिदोरी देण्याचं काम शिक्षक करत असतात, असे मत बळवंत कॉलेज येथे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्युनियर विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमात पर्यवेक्षक सर्जेराव सावंत यांनी व्यक्त केलं. यावेळी अजित साळुंखे, सविता बनसोडे, वैशाली पाटील, संताजी सावंत उपस्थित होते. सावंत पुढे म्हणाले, आई वडील हे जसे विद्यार्थ्यांचे पहिले गुरु आहेत, त्याप्रमाणे शिक्षक देखील त्यांचे मार्गदर्शक आहेत. कोणताही शिक्षक हा विद्यार्थी हित डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्याला घडवण्याचं काम करतो. प्रत्येक संकटांना धैर्याने तोंड देत यशस्वी होण्यासाठी चांगल्या विचारांची, आचारांची आणि संस्कारांची गरज असते. हीच गरज पूर्ण करण्याचे पवित्र काम शिक्षक करतात. विद्यार्थ्यांच्या यशाच्या मार्गावरील दिशादर्शक होण्याचे काम शिक्षक करतात, असेही ते त्यांनी सांगितलं. यावेळी शिक्षक प्रतिनिधी म्हणून दिलीप जाधव, अजित साळुंके, सविता बनसोडे, नामदेव गुडगे यांनी मनोगते व्यक्त केली. रोहन वाघमोडे, श्रेयस भिसे, साक्षी सावंत, राजश्री माने, अनिशा शिंदे, पार्थ भंडारे या विद्यार्थ्यांनीही आपल्या मनोगतातून शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. विद्यार्थ्यांनी अध्यापन करणाऱ्या सर्व गुरुजनांचे गुलाब पुष्प व पेन देऊन स्वागत केलं. शिक्षक दिनाचे औचित्य साधून इयत्ता बारावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका पार पाडत मुलांना अध्यापन करण्याचा आनंद व सुखद अनुभव घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राम मुजमुले यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक राम मुजमुले यांनी सूत्रसंचालन सायली धनवडे, सिद्धी सावंत तर आभार श्रेयस गुरव यांनी मानले. कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व सेवकवृंद व बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.